गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या चंदूर रोडवरच्या ओढ्याजवळ सुरू असलेल्या बेकायदेशीर उरुसाविरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत मंडप आणि विद्युत रोषणाई हटवली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. चंदूर ओढ्याजवळ फारणे यांच्या मालकीची 24 गुंठे जागा आहे. यात छोटा दर्गा असून इथं बुधवारी आणि गुरुवारी बेकायदेशीर उरूस भरवला जात होता. यावर आक्षेप घेत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धडक दिली. मोठ्या संख्येनं जमलेल्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत मंडप काढून घेण्यास भाग पाडलं. तसंच विद्युत रोषणाईही काढली. यामुळे परिस्थिती तणावपूर्ण बनली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जागा मालक, उरूस आयोजक आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करत शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र या ठिकाणी असलेले बेकायदेशीर थडगे हटवण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली असता पोलिसांनी त्याला विरोध केला. यावरून दोन्ही गटात जोरदार वादावादी झाली आणि काही प्रमाणात झटापटही झाली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनीही घटनास्थळी भेट देत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी हिंदुत्ववादी संघटनांचे शिवाजी व्यास, बाळासाहेब ओझा, प्रवीण सामंत, सनतकुमार दायमा, विशाल माळी, मुकेश चोथे, मुकेश उरुणकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरात सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शांतता राखण्याचं आवाहनही करण्यात आलंय.